Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंचं मनोमिलन झाल्यानंतर लवकरच ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होण्याची शक्यता आहे. मात्र दुसरीकडे मनसे मविआमध्ये समाविष्ट होणार का असाही प्रश्न निर्माण होतोय. कारण उद्धव ठाकरेंची शिवसेना मविआमधील एक प्रमुख पक्ष आहे. त्यामुळे ठाकरे एकत्र आल्यानंतर uddhav thackeray मविआतून बाहेर पडणार का की Raj Thackeray मविआत जाण्यासाठी तयार होणार, यावरून देखील राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. मात्र काल मविआच्या शिष्टमंडळासोबत राज ठाकरेंनी निवडणूक आयोगाला बेधडकपणे सवाल केलेत. त्यामुळे मविआत एक नवं चैतन्य पाहायला मिळालं. तसंच राज ठाकरेंमुळे मविआला बळ मिळणार अशीही चर्चा आता सुरू झाली आहे.
अ, मला दिल्ली इथे Congress अध्यक्षांशी अ, काही महत्त्वपूर्ण विषयाच्या संदर्भामध्ये त्यांची भेट घेण्याच्या अनुषंगानं वेळ मिळालेली असल्यामुळे अ, मला दिल्लीला येणं आवश्यक होतं आणि मी पक्षाच्याच कामाने या ठिकाणी आलो. त्यामुळे माझी अ, व्यक्तिगत अनुपस्थिती जरी त्या ठिकाणी असलं तरी पक्ष म्हणून त्या ठिकाणी आदरणीय थोरात साहेब हे Congress पक्षाच्या वतीनं उपस्थित आहेत. नवीन नवीन यामध्ये इंडिया अलायन्समध्ये कोणाला त्या संदर्भात चर्चा करायची असेल, या ठिकाणी त्याच्यात समावेश करून घ्यायचा असेल तर राष्ट्रीय पातळीवर, म्हणजे राष्ट्र म्हणजे काही दिल्ली पातळीवरच नुसतं नव्हे तर त्याच्यात देशभरातले त्याचे अनेक लोक आहेत. त्यामुळे काही Congress च्याच हा कन्व्हिनरची भूमिका एक मोठा भाऊ या नात्यानं Congress जरी करत असला तरी या सगळ्या इंडिया अलायन्सच्या सर्व जो काही घटक पक्ष आहे यांच्यासोबत नवीन पक्ष एखादा जोडण्याच्या अनुषंगानं ह्या राष्ट्रीय स्तरावर याबाबतचा निर्णय होईल.
हमने M N S के साथ हमारा कोई अलायंस नहीं है, हमने इसके बारे में बात भी नहीं किया है, हम, हम हमसे कोई भी बोला भी नहीं इसके बारे में. हमारे Mahayuti में, हमारे Mahavikas Aghadi में Congress है, N C P है और यूबीटी है, और कोई पार्टी के शामिल करने का कोई बातचीत नहीं हुआ है. जो पेपर्स में जो रिपोर्ट आ रहे हैं उसमें हमारे से हमारे से कोई मतलब नहीं.
Zee चोवीस तास.